नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. laxmichya paulani ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये आता अद्वैत हा गणपतीची मूर्ती घेऊन या कलासमोर येऊन उभा राहतो, तेव्हा कला खूप खुश होते. आता कला ही लगेच या अद्वैतला बोलते की खरोखर अद्वैत चांदेकर वेळेवर जर मूर्त्या घेऊन आला नसता तर आज माझ्या माहेरच्या लोकांची लायकी निघली असती. खरोखर तू आज आमची लाज राखली असे पण आता ही कला अद्वैतवर खूप खुश होऊन बोलते. इकडे तर आता सर्वजण गणपती बाप्पा हा अद्वैत कधी घेऊन येतो याची वाट बघत असतात. आता ही रजनी मॅडम ह्या सरोज मॅडमला सांगते की आता सर्व काही तयारी पूर्ण झालेली आहे, आता फक्त अद्वैत हा गणपतीची मूर्ती घेऊन येण्याचं बाकी आहे. नंतर आता ही सरोज बोलते की किती वेळ झालाय अद्वैत का बरं घरी येत नाहीये आणि तिने पण गणपतीची मूर्ती बनवण्याची जबाबदारी घेतली, मग तिने वेळेवर ती जबाबदारी पूर्ण करू नये का? दोघांचाही अजून तपास नाहीये असे पण आता ह्या सरोज मॅडम सर्वांसमोर बोलतात. त्यानंतर आता इकडेही लगेच रोहिणी मॅडम बोलते की किती वेळ झालाय राहुल त्यांना कॉल करतोय परंतु त्यांचा फोन वगैरे पण लागत नाहीये. आता इकडे ही सरोज मॅडम आबाला लगेच बोलते की आबा कुठे गेले आपले दरवर्षीचे नियम? अहो आता तर मुहूर्त निघून चाललाय आणि का बरं ते घरी येत नाहीये, तुम्ही का गप्प असे असे पण सरोज या आबांना बोलते. आबा थोडेसे विचार करू लागतात. त्यामुळे आता रोहिणी खूप खुश होते. रोहिणी बोलते की आबा मला तुम्हाला एक म्हणायचंय, राहुलने जर गणपतीची मूर्ती आणली आणि त्याने जर ही सर्व प्राणप्रतिष्ठा केली तर काय प्रॉब्लेम आहे, तो पण एक चांदीकरच आहे ना, असे पण आता रोहिणी खूप खुश होऊन आबांना सांगते. मला एवढंच सांगायचं आहे की अगदी मुहूर्तावरच हे सर्व झालं पाहिजे, कारण मुहूर्तावरच गणपतीची ही प्राणप्रतिष्ठा झाली तर खूप चांगलं होईल, मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे असे पण रोहिणी ही आबांना सांगते. त्यावर आता आबा या रोहिणीकडेच बघत राहतात. म्हणजे आता राहुल लगेच ती मूर्ती आणण्यासाठी निघतो तर आबा लगेच राहुलला थांबवतात. आबा बोलतात की थांबा अजून थोडा वेळ वाट बघू, मला एक सांग रजनी नैवेद्याचं कुठपर्यंत आलं गं, असे पण आता आबा या रजनीला विचारतात. नंतर आता रजनी मॅडम बोलते की ओ फक्त मोदकच बाकी राहिले आहेत आणि ते कलाच्या हातून होणार आहे, त्यामुळेच तेवढं बाकी ठेवले आहे असे पण आता ही रजनी सर्वांसमोर सांगते. तेवढ्यामध्ये आता सरोज या रजनीला बोलते की रजनी एवढं सर्व झालं तरी पण तू तिची का बाजू घेते, तिने तुझ्यावर नेमकं काय जादू केली, कारण तू सारखी सारखी तिचीच बाजू लावून धरते असे पण सरोज ही या सर्वांसमोर या रजनीला बोलते. हा अद्वैत आणि कला दोघेही अगदी एक गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती घेऊन इकडे ह्या चांदेकरांच्या दारात येतात आणि लगेच मोठमोठ्याने गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया असे म्हणू लागतात. आता हा अद्वैतचा आवाज ऐकून लगेच आबा उठून उभे राहतात. आबा तर खूप खुश होतात, घरातले सर्वजण उठून उभे राहतात. त्यानंतर आबा बोलतात की बघा ते पा अद्वैत आणि कला दोघेही किती सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन आले. आता इकडे लगेच या नैनाचा आणि या रोहिणीचा अगदी चेहराच पडलेला असतो.
आबा या रजनीला सांगतात की रजनी जा, त्यांच्या पायावर पाणी घालून गणपती बाप्पांना घरात घे. आता रजनी हो आबा असं बोलते. आता आबा खूप खुश झालेले असतात. रजनी ही आता आपल्या हातामध्ये पाणी घेऊन इकडे ह्या अद्वैतच्या आणि या कलाच्या पायावर पाणी टाकत गणपती बाप्पांना आतमध्ये घेते. त्यानंतर आता इकडे आबा बोलतात की चला आता पटकन अद्वैत आणि कला तुम्ही दोघेही रूममध्ये जाऊन छान तयार होऊन या. आता इकडे लगेच अद्वैत आणि कला दोघेही रूममध्ये जातात. इकडे हा राहुल लगेच घराच्या बाहेर येतो आणि या गुंडांना कॉल करतो आणि बोलतो की तुम्ही त्या मूर्त्या कशा आणून दिल्या. त्यानंतर आता हा गुंड बोलतो की अहो आम्हाला त्यांनी खूप मारलं, मग आम्ही काय करणार, आम्हाला शेवटी त्या मूर्त्या द्याव्याच लागल्या. हा गुंड या राहुलला सांगतो की तुमचा जो मोठा भाऊ आहे ना त्याने आमचा पाठलाग केला आणि आमच्याकडून त्या मूर्त्या सर्व काही घेतल्या आणि आम्हाला खूप मारलं. त्यावर आता राहुल खूप भडकतो आणि बोलतो की तुम्हाला एक काम व्यवस्थित करता येत नाही, कुठलं काम सांगावं तुम्हाला, असे पण आता राहुल त्या गुंडावर खूप भडकत बोलतो. त्याच वेळेस आता हा राहुल लगेच जोरामध्ये आपला मोबाईल फेकून देतो. इकडे असं बघायला मिळतं की अद्वैत आणि कला दोघे छान तयार होऊन इकडे आरतीसाठी येतात. आता लगेच तेवढ्यामध्ये रजनी बोलते की ते बघा आबा, आता अद्वैत व कला तर लगेच तयार होऊन पण आले आहेत. आता गणपती बाप्पाच्या आरतीची तयारी सुरू होते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सर्वजण ही आरती करण्यासाठी उठून उभे राहतात. आता कला व अद्वैत पण हात जोडून गणपती बाप्पासमोर येऊन उभे राहतात. त्यानंतर अद्वैत आपल्या हातामध्ये एक सुंदर हार घेऊन गणपती बाप्पांना तो हार घालतो. नंतर आता अद्वैत व कला गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया म्हणत हे पूजेचे ताट आपल्या हातामध्ये घेऊन आरतीला सर्वजण सुरू करतात. त्याच वेळेस आता हा अद्वैत आपल्या हातामध्ये ते पूजेचे ताट घेऊन इकडे गणपती बाप्पांसमोर ओवाळू लागतो. तेवढ्यामध्ये कला ही अद्वैतच्या हाताला हात लावते. तर आता घरामध्ये छानपैकी ही गणपती बाप्पाची आरती सुरू असते. घरातील सुद्धा सर्वजण या अद्वैत आणि कलाच्या पाठीमागे आरती म्हणत असतात. आता आरती झाल्यानंतर हा अद्वैत आपल्या हातामध्ये ते आरतीचं ताट घेऊन सर्वांना महाआरती देतो. त्यानंतर आता हा अद्वैत पुन्हा सर्वांना प्रसाद वाटू लागतो. परंतु जेव्हा अद्वैत या सरोज मॅडमला प्रसाद देण्यासाठी जातो तेव्हा मात्र ही सरोज मॅडम ह्या अद्वैतच्या हातून तो प्रसाद घेत नाही. आता ही सरोज मॅडम आपल्याच हाताने त्याच्या हातामध्ये जे प्रसादाचं ताट असतं त्यामधून प्रसाद घेते. त्यानंतर आता इकडे अद्वैत या कलाला पण प्रसाद देतो. आता आबा हे या कलाला आणि नैनाला इकडे किचनमध्ये जाऊन ह्या मोदकाची तयारी करण्यासाठी सांगतात. आता ही नैना लगेच बोलते की ह्या आबांचं तरी काय, माझ्या मागे तरी कशाला लागतात कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये कला ही आबांना बोलते की आबा आम्ही लगेच तयारी करतो. ही कला लगेच नैनाला बोलते की चल ग ताई. आता ही लगेच कला ही नैनाला घेऊन इकडे किचनमध्ये येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सरोज मॅडम ही नाराज होऊन इकडे आपल्या रूममध्ये येऊन बसलेली असते. तिथे आता अद्वैत येतो. अद्वैत बोलतो की आई मला तुला एक विचारायचं आहे, जेव्हापासून मी गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन घरात आलो त्यापासून तू माझ्याशी बोलत नाहीच आहे, मी किती वेळचं हे ऑब्झर्व करतो, असे पण आता अद्वैत हा आपल्या सरोज मॅडमला बोलतो.
अद्वैत ह्या आईच्या जवळ येऊन बसतो आणि बोलतो की आई का बोलत नाही गं तू माझ्याशी, बोल ना प्लीज तू माझ्याशी. अगं तू जर बोलली नाही तुला तर माहीत आहे मी किती डिस्टर्ब होत होतो, त्यामुळे तू प्लीज बोल असे पण आता अद्वैत आपल्या आईला खूप रिक्वेस्ट करू लागतो. आता ही सरोज लगेच आपल्या अद्वैतकडे बघते. सरोज मॅडम बोलते की मला एक कळत नाही, तू माझ्याशी नेहमी असं का वागतोस? त्यावर अद्वैत बोलतो की आई तुला नेमकं काय म्हणायचं आहे, मला नाही समजत की तुझ्या मनामध्ये काय आहे ते, बोलल्याशिवाय काही मला कळणार नाही ते. त्यानंतर आता ही सरोज बोलते की हो का, एक काम कर तू इथून जा बरं पटकन, मला पण खूप टेन्शन येते असे पण ही सरोज या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता ही सरोज या अद्वैतला बोलते की तू एक काम कर, तू जा बरं इथून पटकन, कारण तुला माझी बाजू समजून घ्यायची नाहीच आहे. मी किती जरी तुला ती समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी पण तू ती समजून घेणार नाहीच आहे, मला माहीत आहे, त्यामुळे तू इथून गेलेला चांगलं राहील असे पण ही सरोज या अद्वैतला बोलते. इकडे ही कला रूममध्ये असते तर अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. तेव्हा अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की मी सर्व जगातलं काही पण सहन करू शकतो, परंतु माझी आई माझ्याशी बोलत नाही हे नाही सहन करू शकत असे पण हा अद्वैत आपल्या मनाला सांगतो. त्यामध्ये आता कला ह्या अद्वैतला बोलते की एक काम कर, तुझं जोपर्यंत आवरत नाही तोपर्यंत मी खाली जाते, तुझं आवरलं की तू खाली ये असे पण आता ही कला या अद्वैतला सांगते. त्यानंतर आता ही कला रूममधून जाते. इकडे अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की तुझ्याशी जे माझं नाटक चाललंय ना त्यामुळे माझी आई माझ्यावर दुखावली गेली आहे असे पण आता अद्वैत ह्या आपल्या मनाशी बोलतो. आता घरातील सर्वजण बसलेले असतात. त्यावेळेस आबा बोलतात की चला आता गणपती बाप्पाची सर्व काही प्राणप्रतिष्ठा पूर्ण झालेली आहे, गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्यसुद्धा दाखवला आहे, आता गणपती बाप्पा आपली नक्कीच मनातली जी काही इच्छा आहे ती पूर्ण करतील असे पण आता आबा सर्वांना सांगतात. सर्वजण खूप खुश होऊन आबाकडे बघत राहतात. आबा सर्वांना सांगतात की आपल्या घरातील सर्वांच्या मनामध्ये काय काय इच्छा आहे त्यांनी आपापल्या चिठ्ठीवरती सर्व ती इच्छा लिहायची आणि ती चिठ्ठी गणपती बाप्पासमोर ठेवायची. गणपती बाप्पा ती आपली इच्छा सर्वांची पूर्ण करतील असे आबा सर्वांना सांगतात. अगदी मन मोकळेपणाने त्या चिठ्ठीमध्ये आपल्या मनातली इच्छा लिहायची, अजिबात घाबरायचं नाही. बाप्पा दरवर्षी येतात आणि दरवर्षी खरोखर हे विघ्नहर्ताच बाप्पा असतात. घरामध्ये जेवढं काही विघ्न आहे ते बाप्पाच दूर करतात. अजून एक सांगायचं म्हणजे आपण जे काही चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे ते कधीच कुणाला सांगायचं नाही, फक्त बाप्पांनाच सांगायचं ते असे पण आबा सर्वांना सांगतात. तेवढ्यामध्ये आता सर्वजण आता चिठ्ठ्या लिहू लागतात. सर्वजणांनी आपल्या हातामध्ये कोऱ्या चिठ्ठ्या घेतलेल्या असतात. आबा आता सर्वांना त्या चिठ्ठ्या लिहिण्यासाठी सांगतात. आता हा अद्वैत ती चिठ्ठी लिहू लागतो. गणपती बाप्पा मला खरेंशी हे सर्व खोटं खोटं नाटक करावं लागते असे पण आता हा अद्वैत त्या चिठ्ठीमध्ये सर्व लिहित असतो. इकडे कला पण चिठ्ठी लिहित असते. कला ही अद्वैतकडे बघत असते. मी आबांच्या कचाट्यामध्ये सापडलो आहे. एकीकडे मी आबांच्या तब्येतीची काळजी करतो, दुसरीकडे आई माझ्याशी बोलत नाही, आईची काळजी करतो असे पण आता हा अद्वैत त्या चिठ्ठीमध्ये लिहित असतो. इकडे आबा पण चिठ्ठी लिहित असतात. घरातील सर्वच जण चिठ्ठी लिहित असतात.
खऱ्यांशी चांगलं वागायमुळे माझ्यावर खूप मोठा प्रचंड ताण आलेला आहे. देवबाप्पा, आता काय करायचं ते तूच कर, असे पण आता हा अद्वैत त्या चिठ्ठीमध्ये लिहित असतो. इकडे आता ही कला या चिठ्ठीमध्ये लिहिते की हे बघ गणपती बाप्पा, चांदेकरांनी जे काही चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे ते अद्वैत चांदेकराच्या सर्व इच्छा पूर्ण कर बाप्पा, त्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर, एवढीच माझी इच्छा आहे, असे पण आता या कलाने या चिठ्ठीमध्ये लिहिलेले असते. आता सर्वजण उठून उभे राहतात आणि एक एक जण त्या गणपती बाप्पासमोर ती चिठ्ठी ठेवून दर्शन घेऊन बाजूला होतात. आता सर्वांचे नंबर झालेले असतात. नंतर आता ही कला या गणपती बाप्पासमोर येऊन उभी राहते आणि बोलते की हे बघ गणराया, तुझे मला खूप काही हे आशीर्वाद मागायचे आहे आणि खरोखर तुझ्यामुळेच माझा अद्वैत इतका बदललेला आहे आणि खरोखर इथून पुढे सुद्धा सर्व काही सुरळीत मार्गी लागेल आणि सर्व काही सुरळीत होऊन जाईल, मला टेन्शन राहणार नाही, असे पण आता ही कला या गणपती बाप्पासमोर हात जोडून बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही रोहिणी या नैनाला सांगते की मला एक सांग नैना, तुला ह्या कलाचं वागणं पटतं का? त्यावर आता इकडे नैना बोलते की नाही, मला तर ह्या कलाचं वागणं पटत नाही, परंतु कुणालाही कलाचं वागणं पटत नाही, असे पण आता ही नैना या रोहिणीला सांगते. त्यानंतर ही रोहिणी या नैनाला सांगते की तुला जर डॅडांच्या मनामध्ये जागा करायची असेल तर तुला आता तुझ्या मनामध्ये जो काही आळस, राग, क्रोध सर्व जे काही आहे ना ते बाजूला ठेवावं लागेल, तुला घरातली सर्व काही कामं करावी लागतील, असे पण आता रोहिणी या नैनाला सांगते. त्यानंतर आता ही रोहिणी बोलते की जेवढं काही घरामध्ये काम आहे ना ते सर्व तुझ्या हातामध्ये घे आणि घरातली सर्व कामे कर, असे पण आता रोहिणी या नैनाला बोलते. त्यावर आता नैना या रोहिणीकडेच बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढील भागामध्ये काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.